आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत 6 फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 6 फेब्रुवारी रोजी आंतरराष्ट्रीय शून्य सहिष्णुता दिन असतो. 6 फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. 1685 जेम्स दुसरा इंग्लंडचा राजा झाला. 1918 30 वर्षापेक्षा जास्त वयाच्या ब्रिटिश महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. 1942 दुसऱ्या महायुद्धामध्ये इंग्लंडने थायलंड विरुद्ध युद्ध घोषित केले. 1952 वडील जॉर्ज सहावा यांच्या निधनानंतर एलिझाबेथ द्वितीय युनायटेड किंगडम आणि तिच्या इतर राज्य आणि प्रदेशांची राणी आणि राष्ट्रकुलाचे प्रमुख झाली. 1959 जॅक किल्बी यांनी इंटिग्रेटेड सर्किटसाठी पहिले पेटंट घेतले. 1968 फ्रान्समध्ये ग्रेनोबल येथे 10वे हिवाळी ऑलिम्पिक खेळ सुरू झाले. 2006 स्टीफन हार्पर कॅनडाचे पंतप्रधान बनले. 2018 स्पेसएक्सच्या फाल्कन हेवी या अतिजड प्रक्षेपण यानाने पहिले उड्डाण केले. 6 फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. 1665 ॲनी, ग्रेट ब्रिटनच्या राणी. 1911 रोनाल्ड रेगन, अभिनेते आणि अमेरिकेचे 40वे राष्ट्राध्यक्ष. 1915 रामचंद्र नारायण द्विवेदी, राष्ट्रकवी. 1945 बॉब मार्ली, जमेकन संगीतकार. 1952 डॉक्टर रिक चार्ल्सवर्थ, ऑस्ट्रेलियन हॉकीपटू, हॉकी प्रशिक्षक. 1983 श्रीशांत, क्रिकेटपटू. 6 फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. 1804 जोसेफ प्रिस्टेल, इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ. 1931 मोतीलाल गंगाधर नेहरू, भारतीय स्वातंत्र्य सेनानी, स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य. 1941 सर सयाजीराव गायकवाड तिसरे, बडोद्याचे महाराज. 1976 ऋत्विक घटक, चित्रपट निर्माते. 1993 आर्थर ॲश, अमेरिकन टेनिस खेळाडू. 2002 मॅक्स पेरिज, ऑस्ट्रेलियन इंग्लिश जीवशास्त्रज्ञ. 2022 लता मंगेशकर, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण, राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, दादासाहेब फाळके पुरस्कार, भारतीय जगप्रसिद्ध पार्श्वगायिका. 2023 BKS Verma, भारतीय चित्रकार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.